रात्रीचं साडेबारा वाजता आम्ही सगळे तयार होऊन तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी निघालो. तर भावांनो, आमचा विषय असा झाला, तीनशे रुपयाचं दर्शन तिकीट आम्हाला ऑनलाईन मिळालं नव्हतं. तर तिथे गेल्यावर असा विषय करायचा, रेल्वे स्टेशनमधनं बाहेर पडल्या पडल्या उजव्या हाताला श्रीनिवासा हॉल लागतोय. त्या हॉलमधनं आत गेल्या गेल्या का नाही डाव्या बाजूला का नाही श्रीनिवासा दर्शन काउंटर म्हणून असा बोर्ड आहे. तिथून आत जायचं तर आधार कार्ड महत्त्वाचं आहे भावांनो. आधार कार्ड दाखवला का नाही आपल्याला ह्यो फ्रीचा पास मिळतोय. तर आम्हाला चारचं सकाळची टायमिंग मिळालं, पहाटे चारचं. तर ह्या पासशिवाय का नाही आतमध्ये एंट्री मिळत नाही भावांनो, एवढं लक्षात ठेवा.
दर्शनाला जायचं आहे आणि आदित्य भाऊ आमचं आज रात्रभर झोपलेला नाही दर्शनासाठी. यावर गेल्या वर्षी आम्हाला काही दर्शन मिळालं नाही आणि ह्या वर्षी दर्शनासाठी खास आम्ही झोपायला पण नाही, डोळा पण लागू दिला.
एकदाचा पास दाखवला भावानो आणि आतमध्ये आम्हाला एंट्री मिळाली. आई शपथ, जबरदस्त म्हणजे जबरदस्त फिलिंग वाटाल. तर सकाळी बरोबर का नाही आम्ही एक वाजता आतमध्ये एंट्री केली आणि सगळ्यांचं आमचं चेहरं कसं फुललेलं बघा, सगळे आनंदात होते आणि जबरदस्त वाटाल. तर आणि सोय बघा की भावानो, फॅन लावलेले आहे आणि आम्ही ऑल टायमिंगला गेलतो, तिथं गर्दी नव्हती, त्यामुळं का नाही आमचं नशीब चांगलं, पाण्याची सोय ते जबरदस्त. आणि पुढे गेल्यावर भावानो गर्दी बघा की केवढी होती. आम्हाला बरोबर का नाही चार तास लागलेला आणि पब्लिक कसं एन्जॉय करते बघा. मग काय भावानो, मी इथंपर्यंतच रेकॉर्ड करू शकलो, कारण की पुढं मोबाईल अलाउड नाही, मोबाईल जप्त करून घेतात आणि आपल्याला पुढं का नाही मग ते अर्धा किलोमीटर का नाही लांब आणून आणायला जायला लागते. आणि मग त्या तिकिटावर का नाही आपल्याला लाडू फ्रीमध्ये मिळते बघा. ते तिकीट दाखवायचं आणि हे लाडू आपल्याला का नाही फ्रीमध्ये मिळते बघा. काय सांगतो भावानो, जबरदस्त फिलिंग आणि लाडू तर एक नंबर असते भावानो. आणि हे आहे का नाही तिरुपती बालाजीचं मंदिर. तुम्हाला भावानो शूट करून दाखवतो, एवढ्या लांबनं मी शूट केलोय कारण की मोबाईल मला हिथं भेटला. आणि हे बघा पूर्ण सोनेरी कलश आहे आणि काय सांगतो भावानो, स्वर्गात गेल्यागत वाटाल तो. कधी तर तुम्हाला वेळ मिळाला तर जाऊन या भावानो, जबरदस्त फिलिंग वाटते. अजून काय काय बरंच काय काय भावानो ते तुम्हाला सांगायचं आहे. विषय नॉटमध्ये तुम्हाला आमची ट्रिप एक नंबर झाली भावानो, जबरदस्त फिलिंग वाटाल. तर कसलं सोनेरी कळस आहे बघा की सकाळी साडेचार वाजता आम्ही तिथं होतो आणि स्वर्गात असल्यासारखं वाटाल तर भावानो.